हाय मैत्रिणींनो, सर्वजणी कशा आहेत? मस्त आहेत ना? मस्तच राहा. मी अर्चना, कुक विथ अर्चना या चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज मी मस्त मशरूमची भाजी बनवली आहे, पण ती कशी बनवली आहे ते मस्त तुम्हाला जास्त कष्ट न पडणारी मशरूमची भाजी बनवली आहे. कुकरमध्ये मशरूमची भाजी बनवली आणि ग्रेव्ही पण कुकरमध्येच केली आहे. मशरूम साफ करण्यापासून ते मशरूमची भाजी बनवण्यापर्यंत सर्व व्यवस्थित व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या पद्धतीने जर भाजी बनवलात तर तुमची चिकनची भाजी पण फेल होणार आहे या भाजीपुढे. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी पाव किलो मशरूम घेतले आहेत. बाजारातून पाव किलो मशरूम आणलेत. थोडेसे खराब म्हणजे थोडे थोडे माती असल्यासारखं असते मशरूमला. आता ते मशरूम साफ करण्यासाठी इथे मी ज्वारीचं पीठ घेतले. ते सर्व मशरूमला असं व्यवस्थित लावून घ्यायचं आणि असं वरच्या साईडने फक्त हात फिरवत राहायचा तर मशरूम लगेच साफ होते. या पद्धतीने तुम्ही जर मशरूम साफ केलात ना, तुमचे मशरूम 1 मिनिटात साफ होतील. तुम्हाला दाखवते बघा, असं असं फक्त हात पुसते मी तर मशरूमवरची घाण निघते आणि मशरूम एकदम पांढरं शिपट होते. आणि काही गरज नाही तुम्हाला चाकू लावत बसायची, वरचं साल काढत बसायची. ॲटोमॅटिक अशा प्रकारे मशरूम साफ होऊन जातं. फक्त थोडंसं ज्वारीचं पीठ घ्यायचं आणि त्याला पूर्ण लावून घ्यायचं आणि अशा प्रकारे हात फिरवायचा. आता ते मशरूम मी पाण्याने धुवून घेते व्यवस्थित. सगळे मशरूम आपले पुसून झालेत, त्यावरचे सगळं घाण निघाले. 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायचं मशरूम स्वच्छ एकदम, म्हणजे त्यामध्ये थोडीशी माती वगैरे राहिलेली ती पण निघून जाते. आता आपण हे मशरूम स्वच्छ धुवून घेऊया. थोडंसं मीठ टाकून घेऊ त्यात. मीठ टाकल्याच्या नंतर काही थोडंसं घाण असेल ते पण आणखीन निघून जाते. आता हे सुरुवातीचं घाण पाणी होतं, मी 2-3 पाण्याने नंतर धुवून घेतले. आपले मशरूम सगळे स्वच्छ धुवून झालेत. आता हे मशरूम आपण कट करून घेणार आहोत. सर्व मशरूम आता मी कट करून घेणार आहे. मशरूमच्या पाठीमागचं देठ थोडंसं कट करून घ्यायचं आणि मशरूम कट करून घ्यायचे. तुम्हाला हवा असेल तर याचे 4 भाग पण करू शकता, पण ते मगाशी छोटंसं मशरूम होतं म्हणून मी त्याचे 2 भाग केले. आता हा मशरूम मोठा आहे तर याचे मी 4 भाग करणार आहे. आता सर्व मशरूम व्यवस्थित कट करून घेऊया.
सर्व मशरूम कट करून झाले आहेत. आता आपण या मशरूमला मसाले लावून घेऊया. मसाले लावताना एक लक्षात घ्या की मिरची बेताने टाका. इथे मी अर्धा चमचा हळद लावून टाकून घेतली. 1 चमचा लाल तिखट टाकले. धनेपूड 1 चमचा टाकून घेतलाय. परत मी इथे सब्जी मसाला पण टाकून घेणार आहे 1 चमचा. हा आगरी मसाला 1 चमचा टाकून घेतलाय. आता मी सब्जी मसाला टाकून घेते 1 चमचा. अद्रक लसूण पेस्ट पण टाकून घेतली. हे अद्रक लसूण पेस्ट मी घरी केलेली म्हणजे वाटून घेतली होती, लसूण सोलून आणि अद्रक कट करून त्याला वाटली. आता इथे मी 1 वाटी दही टाकून घेणार आहे. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बघा इथे लावताना ज्यावेळेस तिखट आपण जास्त टाकू ना तर फोडणीमध्ये तिखट कमी टाका, ते लक्षात राहू द्या. आता इथे मी सर्व व्यवस्थित कोटिंग करून ठेवले. आता आपण कुकरमध्ये मशरूमला फोडणी देऊया. इथे मी भरपूर तेल वापरले, 3 ते 4 चमचे तेल वापरलेलं आहे. तुमच्या हिशोबानं थोडंसं 2 चमचे पण तेल वापरलं तरी चालेल. आता इथे मी 1 चमचा जिरे टाकले. खडे मसाले जेवढे अवेलेबल असतील तेवढे टाकून घ्या घरात. तमालपत्र पण टाकून घेतले. आता बघा इथे मी बेडगी मिरची टाकली, तुम्हाला हवी असेल तर टाका, नाही तर हिरवी मिरची पण टाकू शकता. मसाले आता लाल होत आलेत. आता यामध्ये मी अद्रक लसूण अद्रक किसून घेतलेलं आहे, लसूण बारीक बारीक चिरून घेतलेलं आहे आणि कढीपत्ता हे सर्व टाकून घेते तेलामध्ये. आता व्यवस्थित लाल होईपर्यंत असं मिक्स करून घ्यायचं. लसूण हा मोठा मोठा कट करून टाकलेला आहे आणि अद्रक खिसलेला आहे. आता हे व्यवस्थित लाल होत आले. आता यामध्ये मी 4 कांदे कट करून घेतलेले बारीक बारीक, ते टाकून घेतलेत. लांबके लांबके असे बारीक कट करून घ्यायचे आणि ते कांदे टाकून घ्यायचे. पाव किलो मशरूमला मीडियम आकाराचे 4 कांदे टाकले आणि इथे बारीक बारीक चिरून 2 टोमॅटो टाकून घेतले. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
सर्व मसाले आणि कांदा थोडंसं लाल होईपर्यंत मिक्स करून घ्यायचा. आता यामध्ये पावडर मसाले टाकून घेऊया. 1 चमचा धनिया पावडर टाकले, अर्धा चमचा हळद, लाल तिखट चवीनुसार. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. थोडासा मी गरम मसाला पण टाकून घेतलाय आणि थोडंसं चवीनुसार मीठ टाकू. आपण मशरूममध्ये पण मीठ आणि तिखट टाकले, त्यामुळे फोडणी देताना तिखट मिठाचा विचार करून इकडे पण तिखट मीठ टाका, नाहीतर असं होईल इकडे जास्त तिखट मिरची पडेल आणि तिकडे पण मीठ पण तिकडे जास्त पडेल आणि इकडे पण मीठ जास्त पडेल, त्यामुळे भाजी व्यवस्थित होणार नाही. आता इथे मी गरम पाणी 1 ग्लास ओतून घेतलाय. आता व्यवस्थित आपण मसाला मिक्स करून घेणार आहोत. तुम्हाला हवे असतील तर यामधले खडे मसाले पण काढून घेऊ शकता. इथे मी तमालपत्र आणि थोड्याशा लवंगा काढून घेतल्यात. तुम्हाला पाहिजे असेल तर सर्व खडे मसाले काढू शकता, कारण की त्याची चव आता त्या मसाल्यात उतरलेली आहे. खडे मसाले काढून झाले तर आता मी इथे कुकरचं टोपण लावणार आहे आणि कुकरचं टोपण लावून मी इथे 2 शिट्ट्या करून घेणार आहे. 2 शिट्ट्या झाल्यात, कुकरची हवा पण गेली. तुम्ही बघू शकता किती मसाला मस्त शिजलेला आहे. आता हा मसाला थोडासा चमच्याने बारीक करून घेऊया. जेवढा होईल तेवढा बारीक करून घ्यायचा मसाला. तुम्हाला म्हणले होते ना आपल्याला ग्रेव्हीसाठी मिक्सर लागणार नाही, चमच्याच्या साहाय्याने असं मिक्स केलं ना एकदम मस्त मसाला होतो आणि भाजी पण खूप झन्नाट म्हणली तरी चालेल, भणभणाट होती चांगलीच. त्यामुळे अशा प्रकारे एकदा भाजी करून बघा मशरूमची, बघा किती मस्त टेस्ट येणार आहे त्या भाजीला. तुम्हाला सगळे म्हणतील ह्याच पद्धतीने भाजी कर, कारण की आमच्या घरात तसं झाले. त्या दिवशी मी भाजी केली, एवढी भाजी आवडली, भाजी थोडी पण उरली नाही. अशा प्रकारे मस्त असे कांदा टोमॅटो सगळं बारीक करून घ्यायचं. आता आपला मशरूम आहे ना ते मिक्स करून ठेवलेलं ते टाकून घेते.
हे मशरूम तर एकदम टेस्टी होणार आहे. तुम्ही बघू शकता, हे त्यात मसाल्यातच मिक्स केल्यावर असं वाटतं की भाजी तयार झाली. आता मशरूमला कुकर लावायचे, पण थोडंसं भांड्यामध्ये थोडंसं वाटीभर छोट्या वाटीने पाणी ओतून ते व्यवस्थित मिक्स करून ते पण मशरूममध्ये ओतून घेते आणि कुकरला लावून घेते. कुकरला टोपण लावून ठेवल्याच्या नंतर 2 शिट्ट्या करून घ्यायच्या. आता 2 शिट्ट्या पण झाल्यात आणि हवा पण गेली कुकरची. तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी भाजी तयार झालेली आहे मशरूमची. एकच नंबर भाजी लागते. अशा प्रकारे करून बघा कुकरचं मशरूम. आता तुम्हाला मी वाढून दाखवते प्लेटमध्ये. किती भारी म्हणजे एकदम मस्त तिची ग्रेव्ही पण तयार झालेली आहे व्यवस्थित. म्हणजे असं वाटते की हॉटेलमधूनच मागवलेलं आहे मशरूमची भाजी. अशा प्रकारे तुम्हाला मशरूमची भाजी करायला आवडेल का मला कमेंटमध्ये सांगा. मशरूमची भाजी आपली खूप झणझणीत झालेली आहे आणि एकदा करून बघा. मशरूमची भाजी करताना व्यवस्थित साफ करून घ्यायची. पिठाने साफ केलात तर खूप लवकर मशरूम साफ होतात आणि त्यामध्ये मीठ घालून परत धुवून घ्यायचं, म्हणजे लवकर पांढरे शिपट असे मशरूम निघतात. मशरूमची भाजी टेस्टी होण्यासाठी सुरुवातीला कोटिंग करून ठेवायचं मशरूमला सर्व मसाले लावून, त्यामुळे मशरूममध्ये सर्व मसाल्याची टेस्ट उतरते आणि मशरूम एकदम टेस्टी होते. मशरूम साफ करताना एकदम हलक्या हाताने साफ करायचं, नाहीतर मशरूम तुटण्याची शक्यता असते. त्यामुळे मशरूम व्यवस्थित साफ करून घ्यायचं. रेसिपीत दाखवल्याप्रमाणे मशरूमची भाजी केलात तर एकदम चटपटीत झणझणीत होते. चला मग पटकन मशरूम बाजारातून आणा आणि झटकन अशी भाजी करा आणि मला कमेंटमध्ये सांगा की मशरूमची भाजी कशी झाली होती ती. आणि आता पटकन कुक विथ अर्चना या चॅनलला सबस्क्राईब पण करून टाका आणि एक लाईक पण देऊन टाका. आणि लाईक केल्याच्या नंतर हाईप बटन येतं, त्या हाईप बटनला पण हाईप करून टाका, म्हणजेच माझ्या चॅनलला आणखीन लोकं बघतील. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.